नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आजच्या भागात आपण अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची तेही सोप्या पद्धतीने हे आपण बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा येतील त्याची लिंक तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये पहिला पॉइंट आहे आपला समच्छेद अपूर्णांक. ठीक आहे, आता समच्छेद म्हणजे काय हे आपण वारंवार बघत आलेलो आहे, समान छेद असणारे अपूर्णांक, बरोबर आहे. आता अशा अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची ते बघूया आणि तेही खूप सोपं आहे. कसं करायचंय बघा, तर आता इथं बघा 5/3 वजा 2/3 आहे. दोघांचा अपूर्णांकांचा छेद बघितला तर 3 आहे, तो सामायिक एकच लिहून घ्यायचा आणि जे अंश आहे त्या अंशांची फक्त काय करायचे आपल्याला तर वजाबाकी करायचे. 5 वजा 2, आता 5तनं 2 गेले म्हणजेच किती राहिले बघा 3, आणि हे छेदातले 3 आपण तसेच या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता अजून एक गणित बघूया. आता या ठिकाणी बघा 11 आहे, इथं सुद्धा 11 आहे, म्हणजे छेद समान आहे, त्यामुळे छेद ज्या वेळेला समान असेल त्यावेळेला आपल्याला काहीही करायची गरज नसते. ठीक आहे, आता वरती बघा 9 वजा 4 दिलेला आहे या ठिकाणी, तर 9 वजा 4 केले, 9तनं 4 गेले किती राहिले 5 राहिले आणि छेदात किती आहे तिथं 11, म्हणजे 5/11 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता बघा दुसरा प्रकार आहे आपला भिन्न छेद अपूर्णांक. भिन्न छेद म्हणजे काय, ज्या अपूर्णांकांचे छेद हे वेगवेगळे असतात अशा वेळेला त्या अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची हे बघूया. ठीक आहे, तर अशा वेळेला आपण कालच्या भागात ही बघितलं, बेरीज करताना आपण काय करून घेतले होते, छेद समान करून घेतले होती. तीच पद्धत आपल्याला या ठिकाणी सुद्धा वापरायची आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचंय बघा, तो पहिला जो अपूर्णांक आहे तो आहे तसा लिहून घ्यायचा. ठीक आहे, आणि त्या अपूर्णांकाला अंशाला आणि छेदाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाने गुणायचे आहे. इथलं वजा चिन्ह तसंच वजा द्यायचंय. पुढे काय करायचंय बघा, पुढचा अपूर्णांक तो तसाच लिहून घ्यायचा आहे आणि पहिल्याचा जो छेद असतो त्यांनी काय करायचंय दुसऱ्या अपूर्णांकाला गुणायचा आहे, अंशाला आणि छेदाला. गुणल्यानंतर काय येईल बघा, 5 त्रिक 15 आणि 3 दोन्ही 6 वजा 4 दोन्ही 8 आणि इथं आले 6. आता आला का दोघांचा छेद समान आला, म्हणून आपण काय लिहू शकतो या ठिकाणी 15 वजा 8 छेद 6 म्हणजेच काय येणार आहे आपले तर 7 छेद 6 येणार आहे. ठीक आहे, आता हे झालं कधी, ज्या वेळेला जे छेद आहे ते एकमेकांच्या पाढ्यामध्ये नसतात त्यावेळेला, आणि जर पाढ्यामध्ये असतील त्यावेळेला कसं करायचं म्हणजेच बघा इथं बघा 8/12 वजा 1/4 आहे. ठीक आहे, छेदांचाही विचार करून बघायचा. 12च्या पाड्यात 4 येतं का? नाही, पण 4च्या पाड्यात काय येतं? 12 येतं. म्हणून अशा वेळेला काय करायचं आपण बघा, हे 8/12 तसेच ठेवायचे, त्याला काहीही करायचं नाही. आणि जो दुसरा अपूर्णांक आहे तो काय आहे बघा, 1/4 आहे. ठीक आहे, आता 4 ला किती न गुणलं तर आपल्याला 12 मिळतात, तर 3 न गुणलं तर 12 मिळतात. म्हणून एकाच संख्येने, म्हणजे ज्या संख्येने आपण 4 ला गुणणार आहे त्याच संख्येने आपण अंशाला सुद्धा गुणायचं असतं. ठीक आहे, कारण अपूर्णांकाची जी किंमत आहे ती स्थिर तशीच ठेवायची असते आपल्याला म्हणून. ठीक आहे, म्हणजेच आपण काय म्हणतो, सममूल्य अपूर्णांक. ठीक आहे, 12 वजा 3 एके 3 आणि 4 त्रिकम 12, गुणाकार करून घेतला. ठीक आहे, आता काय येईल बघा, छेदात तर 12 आले आणि इथं 8 वजा 3 आले, 8तनं 3 गेले 5 राहिले आणि छेदामध्ये किती आले, 12 आले. म्हणजेच त्या अपूर्णांकांची वजाबाकी ही किती असणार आहे, 5/12 असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तुम्ही मला सांगा 3/4 वजा 2/8 या अपूर्णांकांची वजाबाकी काय येईल, कमेंट करून नक्की उत्तर सांगा. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तरीही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.